तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर माऊली गुरुपरंपरा. सत्य गुरु राये कृपा मज केली परी नाही घडली सेवा काही. सापडविले वाटे जाता गंगा स्नाना मस्तकी तो जाना ठेविला कर. भोजना मागती तुंप पाव शर पडला विसर स्वप्ना माझी. काय कळे उपजलांतराये म्हणून या काय त्वरा झाली. राघव चैतन्ये केशव चैतन्ये सांगितली खून मालिकेची. बाबाजी आपुले सांगतले नाम मंत्र दिला राम कृष्ण हारी. माघ शुद्ध दशमी पाहुन गुरुवार केला अंगीकार तुका म्हणे. माझिये मनीचा जाणूनिया भाव तो करी उपाव गुरुराव. आवडीचा मंत्र सांगितला सोपा जेणे नोहे गुंफा कोठे काही. जाती पुढे एक उतरले पार हा भवसागर साधू संत. जाणत्या नेनत्या ज्या जैशी आवडी उतारू सांगडी तापे पेठे. तुका म्हणे संती दाखविला तारू कृपेचा सागरू पांडुरंग. घालूनिया भार राहिलो निश्चिंती निरविले संती विठोबाशी. लावूनिया हात कुरवाळीला माथा सांगितले चिंता न करावी. कटी कर सम चरण साजिरे राहिला भिवरे तिरी उभा. खुंटले सायास अनिकया जीवा धरिले केशवा पाये तुझे. तुझ वाटे आता करीते अनंता तुका म्हणे संता लाज माझी. माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव आपणची देव होय गुरु. पडिये देह भाव पुरवी वासना अंती ते आपणापाशी न्यावे. मागे पुढे उभा राहे सांभाळीत आलिया आगाध निवाराया. योगक्षेम ज्याचे जाणे जड भारी वाट दावी करी धरोनिया. तुका म्हणे विश्वास नाही ज्या मनी पहावे पुराणी विचारुनी. आदिनाथ उमा बीज प्रगटले मच्छिंद्रा लाधली सहज स्थिती. तेची प्रेम मुद्रा गोरक्षा दिदली पूर्ण कृपा केली गहिनीनाथा. वैराग्ये तापला सप्रेमे निवाला ठेवा जो लाधला शांती सुख.
निधन दोन्ही शंख विचारिता मही सुख आनंद हृदय स्त्रवला. विराक्तीचे पात्र अन्यायाचे मुख घेऊनी सम्यक अन्यथा. निवृत्ती गहेनी कृपा केली पूर्ण कुळ हे पावन कृष्ण नामे. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्या. मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला गोरक्षे ओळला गहिनी प्रते. गहेनी प्रसादे निवृत्ती दातरा ज्ञानदेव सारा चोजविले. अवघे चित्र लोके आनंदाचे आता चरणी जगन्नाथा चित्त ठेले. माये जगन्नाथ बाप जगन्नाथ अनाथाचा नाथ जनार्दन. एका जनार्दनी एकपणे उभा चैतन्याची शोभा शोभतसे. अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोके. जाईन गे माये तया पंढरपुरा भेटेन माहेरा पोलिया. सर्व सुकृताचे फळ मी लाहीन क्षम मी देईन पांडुरंगे. जाईन गे माये तया पंढरपुरा भेटेन माहेरा पोलिया. बाप रखुमादेवरू विठ्ठलाची भेटी आपुले सवसाठी करुणी ठेला. जाईन गे माये तया पंढरपुरा भेटेन माहेरा पोलिया. श्री गुरु सारिखा आस्था पाठी राखा. श्री गुरु सारिखा आस्था पाठी राखा. इतरचा लेखा कोण करी राजियाची कांता काय भीक मागे. राजियाची कांता काय भीक मागे. मनाची जोगे सिद्धी पावे. मनाची या जोगे सिद्धी पावे. कल्पतरु तळवटी जो कोणी बैसला काय उने त्याला सांगा जोजी. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो.
आता उद्धारलो गुरु कृपे राजियाची कांता काय भीक मागे राजियाची कांता काय भीक मागे. इवलेशे रोप लाविले द्वारी तयाचा वेलू गेला गगनावरी. मोगरा फुलला मोगरा फुलला फुले वेचितशी बहरू कळियाशी आला. मनाची.